नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण ओली हळद, आवळा, अद्रक याच्यापासून लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला आवळा, ओली हळद आणि हे अद्रक स्वच्छ असं धुवून सुकवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडा पण ओलेपणा राहायला नको. तर प्रमाण म्हटलं तरी ते मी पाव किलो हळद घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी पाव किलोच आवळे पण घेतलेले आहेत. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला अगोदर हे ओली हळद आणि अद्रक याची साल काढून घ्यायची आहे आणि नंतर याला किसून घ्यायचं आहे. तर अद्रक, ओली हळद आणि आवळा हे तीनही आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. आवळ्याचे पण आपल्या शरीराला खूप सारे फायदे असतात. तर सध्या आपण मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आवळे उपलब्ध आहेत आणि आपण अशा पद्धतीने त्याचं लोणचं बनवू शकतो. एकदम चवीला चविष्ट असं लागतं आणि आपल्या शरीरासाठी पण ते खूप उत्तम असं ठरतं. तर इथे मी हळदीची साल काढून घेतली आणि त्याला खिसूनसुद्धा घेतलेला आहे. अद्रकाला पण मी इथे खिसून घेतलेला आहे. नंतर इथे अशा पद्धतीने मी आवळा पण खिसून घेतलेला आहे. तर थोडासा पिवळसर रंग आलेला आहे, कारण अगोदर आपण हळद खिसून घेतली त्याच्यामुळे. नंतर इथे आपल्याला काही मसाले लागणार आहेत. तर इथे मी लवंग, काळी मिरे आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलं आणि सोबतच एक चमचाभर जिरे घालून याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यासाठी मोहरी लागणार आहे. तर मोहरी पण मी इथे अशी वाटून घेतलेली आहे. याच्याऐवजी तुम्ही मोहरीची डाळ पण घालू शकता. आता आपल्याला लोणचं बनवायला घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याला आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड म्हणजे पूर्ण थंड नाही, थोडंसं त्याला कोमट राहू द्यायचं आहे. तर तेल गरम करत असताना वाफ निघेपर्यंत त्याला कडकडीत गरम करायचं आणि नंतर त्याला असं कोमट करून घ्यायचं. याच्यानंतर इथे मी वाटून घेतलेली मोहरी घालून घेते आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर पाव किलो हळद आणि पाव किलो आवळे यासाठी आपण इथे शंभर ग्रॅम असं मीठ घेत आहोत. कोणतंही लोणचं बनवत असताना मिठाचं प्रमाण हे एकदम बरोबर असायला हवं. मीठ थोडं जास्त घातलं म्हणजे लोणचं जास्त दिवस टिकतं. त्याच्यासाठी आपल्याला इथे शंभर ग्रॅम मीठ घ्यायचं. नंतर वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि याच्यानंतर आपण इथे बाकीचे मसाले पण याच्यामध्ये ॲड करून घेतोय. तर लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही तिखट किती प्रमाणात खाता याप्रमाणे तुम्ही इथे तिखट घालू शकता. तर इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे आणि या तिखटाचा रंग खूप छान येतो.
सध्या उन्हाळ्याचे दिवस येत आहेत आणि आपल्याला भाजी खायला नको वाटतं, तर त्यावेळी आपल्याला साईड डिश म्हणून पण काहीतरी हवं असतं. तर तुम्ही अशा पद्धतीने हे लोणचं एकदा बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आता याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता याचा रंग खूप छान आलेला आहे. आणि नंतर जर तुम्हाला वाटलं याच्यामध्ये की आपल्याला तेल कमी पडत आहे तरी तुम्ही वरतून परत तेल गरम करून ते पण टाकून घेऊ शकता. आता हा पूर्ण मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आपण थंड जेवढं करेल ना तेवढं आपलं लोणचं हे व्यवस्थित टिकतं. तर आपण इथे थोडंसं याला चव आणखीन वाढवण्यासाठी गूळ पण ॲड करतोय. तर याच्या अगोदर मी हळदीचं लोणचं कसं बनवायचं याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो पण नक्की पहा. तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये असा फरक आहे की आपण तिथे लिंबाचा रस वापरला आणि इथे आपण लिंबाचा रस वापरत नाही, तर त्याच्याऐवजी आपण इथे आवळे घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने गूळ पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, व्यवस्थित याला छान याच्यामध्ये विरघळवून घ्यायचं. गूळ घातल्यामुळे ह्या लोणच्याला चव तर खूप छान येते आणि लोणचं आपलं जास्त दिवस टिकण्यास पण मदत होते. आता पूर्ण मसाला व्यवस्थितपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला किसून घेतलेले जिन्नस याच्यामध्ये घालायचे आहेत, जे की ओली हळद, अद्रक आणि आवळा हे याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता इथे मी ही घालून घेत आहे आणि याला व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक ते दोन दिवस हे लोणचं असंच ठेवून द्यायचं आहे आणि नंतर ते व्यवस्थित छान मुरल्यानंतर एक काचेची बरणी घ्यायची, त्याला स्वच्छ धुवून साफ करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला ते स्टोअर करून ठेवायचं आहे. हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तीन ते चार महिने एकदम व्यवस्थित छान असं टिकतं. तर आपण कधीही म्हटलं तर डायरेक्ट असा आवळा खात नाही, त्याची चव बऱ्याच जणाला आवडत नाही. त्याच्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही आवळ्याचं लोणचं एकदा करून पहा, तुम्हाला ते खूप आवडेल. तर बाऊलमध्ये ते व्यवस्थित मिक्स होत नव्हतं, त्याच्यामुळे मी परत ते ताटातच काढलं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून नंतर मी बाऊलमध्ये तसंच ठेवून देणार आहे. आणि व्यवस्थित छान मुरल्यानंतर त्याला मी एका काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवेल. तर मी नेहमी सतत तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी आणि नवनवीन रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि त्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत जा. याच्यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत जा. तर आता सर्व जिन्नस आपण याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते, आवळा पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतो. तर अशा पद्धतीने हे लोणचं तुम्ही एकदा बनवून पहा, तुम्हाला नक्कीच ते आवडणार आहे.
जर याच्यामध्ये तुम्हाला तेल कमी वाटलं तर तेल एकदा गरम करायचं आणि त्याला परत थंड करून घ्यायचं आणि ते थंड झाले तेल तुम्ही याच्यामध्ये परत पण मिक्स करून घेऊ शकता, कारण तेल आणि मिठाचं प्रमाण भरपूर असेल तर आपलं लोणचं छान टिकतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, याला तेल कमी वाटत होतं म्हणून मी याच्यामध्ये तेल थोडंसं ॲड करून घेतलेलं आहे आणि नंतर हे अशा पद्धतीने दिसत आहे.
आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.